अंत्रोळी येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या रखडलेल्या घरकुलांचे भूमिपूजन संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी येथील भूमिहीन बेघरांना घरकुल मंजूर होऊनही केवळ जागेअभावी बांधकाम करता येत नव्हते. यावर मार्ग काढण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने गायरान जमीन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 18 प्रस्तावांना प्राथमिक मंजुरी मिळाली. अंतिम मंजुरीनंतर या घरकुलाचे बांधकाम सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला असून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सन 2017-18 पासून रखडलेली 18 लाभार्थ्यांच्या घरकुलांचे भूमिपूजन समारंभ सरपंच माया सलगरे व उपस्थित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या व लाभार्थ्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात सरपंच माया सलगरे, ब्रह्मदेव सलगरे, डॉक्टर आदिनाथ खरात, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब बंडगर, इन्नू शेख, ग्रामसेवक फडतरे, प्रगतशील बागायतदार झांबरे पाटील, रावसाहेब महिमकर, चंद्रकांत कोकरे, माजी उपसरपंच मजनुद्दीन पठाण, आनंदा कर्वे, आप्पासाहेब येवले, तानाजी कोळी, भगंत करे, इरफान शेख, अल्लाउद्दीन शेख, ग्रामपंचायत सेवक नाथाजी केंगार, संजय कोळी, चांगदेव केंगार, चिदानंद परीक्षाळे, राजू कांबळे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व घरकुल लाभार्थी, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.